ओम नमो आदेश. आजचा दिवस तुम्हाला चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर दरवर्षी शारदीय नवरात्र मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. दुर्गा देवीची भक्तिपूर्ण 9 दिवस उपास धरतात. आईचे 9 रूपाची पूजासुद्धा करतात आणि 10व्या दिवशी विजयादशमी साजरी केली जाते. पण यावर्षी म्हणजेच 2025 रोजी नवरात्र काही खास असणार आहे. यावेळी नवरात्र फक्त 9 दिवस नाही तर 10 दिवस चालणार आहे. तर तो दुर्मिळ योगायोग आहे, तर खूप शुभ मानला जात आहे. यावर्षी शारदीय नवरात्र 22 सप्टेंबर 2025 रोजीपासून सुरू आणि 2 ऑक्टोबर 2025 रोजी दुर्गा विसर्जन आणि विजयादशमीला संपेल. यावेळी तृतीया तिथी 2 दिवस चालेल, जे या 10 दिवसाच्या नवरात्रीचे मुख्य कारण आहे. ही तारीख 24 आणि 25 सप्टेंबर दिवशी आहे. यावेळी महानवमी 1 ऑक्टोबर 2025 रोजी येणार आहे. या दिवशी दुर्गेचे शेवटचे रूप महास्थिता तात्रे यांचा पूजा केली जाते. यासोबतच कन्यापूजन, भंडारा, आव्हान यांसारखे विधी केले जातात. शास्त्रामध्ये तिथी वाहने शुभ मानले जाते, तर तिथी कमी होणे एक अशुभ लक्षणे दर्शवते. यावेळी नवरात्रात तिथीची वाढ हे एक खूप महत्त्व शुभ संकेत मानले जाते. याचा अर्थ असा आहे की येणारा काळ खूपच शुभ असेल आणि जगासाठी समृद्धी घेऊन येईल. या लोकांच्या जीवनामध्ये समृद्धी, आनंद, सकारात्मकता येईल. नवरात्रामध्ये माता राणीची सवारी देखील खूप महत्त्वाची असते. माता दुर्गेची सवारी आणि तिचं आगमन प्रसन्नेच्या दिवसानुसार निश्चित केले जाते. त्यामुळे दुर्गा माता हत्तीवर सवार होऊन येत आहे, शुभ मानले जात आहे. हत्ती हा न्याय, समृद्धी आणि शांतीचं प्रतीक मानले जात आहे. हत्तीवर मातेचे आगमन हे समाजासाठी सुख, समृद्धी आणि न्यायाचे वाढ दर्शवते. 10व्या दिवसाच्या नवरात्री भक्तांना मा दुर्गेचे पूजा आणि प्रार्थना करण्यासाठी अतिरिक्त वेळ मिळेल. यामुळे त्यांना त्यांची भक्ती आणि आणखी रूढ करण्याची संधीसुद्धा मिळेल. मा दुर्गेचे प्रत्येक रूपाची पूजासोबत तसंच भाविकांसोबत 10 दिवसाच्या आईचा आशीर्वाद मिळू शकतो. त्याचबरोबर या नवरात्रामध्ये आपल्याला विशेष काही महत्त्वाचे नियमाचं पालन करायचं आहे. तर कोणत्या नियमाचं पालन करायचं तर ते आपण बघूया. नवरात्र संपेपर्यंत घरातील या 3 वस्तू चुकूनही कोणालाही द्यायच्या नाही. या वस्तू जर आपण कोणाला दिल्या, लक्ष्मी आपली साथ सोडून जाईल, देवाचा आशीर्वाद हा कोपामध्ये बदलेल आणि घरामध्ये संकटे, दुःख, दारिद्र्य, दोष यांसारख्या अडचणी सुरू होतील.
याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ नवीन नवीन पाहण्यासाठी बेल आयकन प्रेस करा. म्हणजेच जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून नवमी तिथीपर्यंत नवरात्री उपवास असते. काही लोक या काळात उपवास करतात, काही जण एकभुक्त राहून शक्ती उपासना करतात, काही दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असतात. हे पाठ संयम ठेवून करणे आवश्यक असते. नियमाचे पालन करून भगवती दुर्गेचे आराधना किंवा पाठ केले पाहिजे. नवरात्रामध्ये व्रताचे अनुष्ठान करणारे जे पुढे संयमाने आणि नियमाने अंतर्बाह्य शुद्ध राहतील एवढ्या प्रमाणात त्यांना सफलता यश मिळत असतो. नवरात्राचा सण स्वच्छता आणि पवित्रेचा प्रतीक मानले जाते. नवरात्राच्या उपवासामध्ये नियमाचे आणि संयमाचे पालन करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. शास्त्रात नवरात्राच्या उपवासासाठी काही नियम सांगितले गेले आहे. शारदीय नवरात्रामध्ये संयमाने उपवास करावा, ब्रह्मचर्य पाळावे, खोटं बोलू नका आणि महिलांचा अपमान टाळा. सात्विक आहार घ्या, जसे की फळे, दूध, शक्यतो परन्याचे सेवन टाळा. दाढी केस कापू नका, पलंगावरती झोपू नका. या काळात उठून पवित्र स्नान करावे आणि दारू, तंबाखू, मांसाहार यांसारखे वर्ज्य राहावे. सात्विक भोजनामध्ये तुम्ही फळे, दूध, बटाटा, भोपळा, रताळे, दुधी भोपळा यांसारख्याचे सेवन करू शकता. मसालेदार पदार्थ, जड अन्न, मांसाहार यांसारखे पदार्थापासून आपल्याला लांबच राहायचं आहे. शक्यतो असल्यास इतरांनी केलेले अन्न शक्यतो आपल्याला या काळात खायचं नाही आहे. या कालावधीमध्ये आपल्याला शरीर हे एकभुक्त ठेवायचं असते. त्यामुळे घरामध्ये 9 दिवस ब्रह्मचार्याचं पालनही झालंच पाहिजे. देवी 9 दिवस सृष्टीवर सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये निवास करत असते. आपण तिथे खूप उपासना करतो, सेवा करतो, पूजा करतो, प्रार्थना करतो. यामुळे या कालावधीमध्ये देवीची उपासना व्यवस्थित नियमाने जर केली त्याचं फळ हे नक्कीच आपल्याला मिळत असते. त्यामुळे या कालावधीत घरामध्ये ब्रह्मचार्याचं नियमाचं पालन हे प्रामुख्याने करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला दिवसाची सुरुवात लवकर उठून करायची, त्यानंतर देवीचे पूजन करून घ्यायचे असते. त्यानंतर घरामध्ये तुम्ही दुर्गा स्तोत्र, महालक्ष्मी अष्टकम, कनकधार्य स्तोत्र यांसारखे स्तोत्राचं पठण करायचं किंवा त्याचबरोबर दुर्गा सप्तशतीचा ग्रंथाचं सुद्धा पठण करू शकतो. देवीच्या उपासनेत संयम, भक्ती बाळगायची प्रयत्न करायचा असतो. यांसारख्या छोट्या छोट्या नियमाचं पालन आपल्याला नवरात्रामध्ये करायचं असतं. नवरात्राचे अनेक लोक उपवास करतात. 9 दिवस पवित्र पवित्र मानले जाते. नवरात्राला देवीला प्रसन्न करण्यासाठी विविध नैवेद्य अर्पण केले जाते. तसेच मातेला लाल रंग प्रिय आहे, त्यामुळे लाल रंग, लाल ओढणी यांसारख्या गोष्टी अर्पण करणे शुभ मानले जाते. आता कोणते कामे आपल्याला करायची नाही? तर नवरात्रात 9 दिवस अखंड दिवा लावला, पण दिवा लावताना काही नियमाचे पालन करावे. दिवा लावताना भिजू देऊ नका. तसेच दिव्यात मोठी वात ठेवावी जे 9 दिवस राहील. नवरात्रात घर बंद ठेवू नका, कारण की त्यावेळी माता घरात येते. नवरात्राच्या वेळी मांसाहार करू नका. घरामध्ये कोणाशी वाद अपशब्द बोलू नका. पूजा करताना नियमाचे पालन करा. नवरात्राच्या काळात आपल्याला देवीचे मनोभावेने पूजा करायची असते. जर या सोप्या सोप्या गोष्टी नवरात्राच्या 9 दिवसामध्ये पाळायच्या आहेत. नवरात्रामध्ये 9 दिवस देवीची 9 रूपाची पूजा केली जाते, त्यामुळे 9 नैवेद्य अर्पण केले जाते. तर नवरात्रामध्ये अशा कोणत्या गोष्टी असतात की त्या आपल्याला कोणालाही द्यायच्या नाही? कारण बघा, 9 दिवस सूक्ष्म स्वरूपात आपल्यासोबत असते आणि अखंड आपल्या घरात सुख समृद्धी सकारात्मकता शांती नांदावी यासाठी आपण देवीकडे प्रार्थना करत असतो. आणि याच चुका आपल्याकडून झाल्या तर त्याची कोणालाही फायदा होत नाही. आपल्याला उलट त्याचा दुष्परिणाम आपल्याला भोगायला लागतो आणि आपण म्हणतो की आपण खूप कष्ट केलं, सेवा केली, तरीही मला देवीने माझं फळ दिलं नाही. ते का नाही दिलं? या ज्या छोट्या छोट्या चुका असतात या चुकांचमुळे आपल्याला आपलं पूजेचं किंवा सेवेचं फळ मिळत नाही. नवरात्राच्या पवित्र दिवसात घरात शुभ टिकून राहावं म्हणून काही वस्तू घरातील बाहेर देणं अशुभ मानले जाते. या दिवसामध्ये अग्निश संदर्भात वस्तू जसे की तेल, तूप, माचीस, दीपक वगैरे चुकूनही कोणाला द्यायचं नसतं. आता ही पहिली वस्तू झाली, कारण यामुळे घरातील लक्ष्मीचे स्थिर कमी होत असे मानले जाते. त्याचा परिणाम पुढचा म्हणजेच मीठ, दूध, दही, अन्न, धान्य यांसारख्या वस्तू चुकूनही द्यायचे नाही कोणाला. या दुसऱ्या गोष्टी यामुळे सुख समृद्धी आणि आरोग्यावर परिणाम होतो. तर अशी श्रद्धा आहे. नवरात्रामध्ये देवीची उपासना करण्याच्या असल्याने या काळात कोणालाही पवित्रता पूजेसाठी वापरले जाणारे वस्तू बाहेर देणे टाळा, कारण यांनी सकारात्मक ऊर्जा कमी होणे अशी श्रद्धा मानली जाते. त्यामुळे आपल्याला नवरात्राच्या या 9 दिवसामध्ये देवीची संबंधित पूजेच्या संबंधित ज्या काही गोष्टी, ज्या काही वस्तू आहे तर त्या कोणालाही आपल्याला कोणालाच द्यायच्या नाही. नवरात्रामध्ये घरातून काही धार्मिक वस्तू किंवा अन्न धान्य घराबाहेर देऊ नये.
बाहेर देणं देवीच्या आशीर्वादाने समृद्धी बाहेर जाते. काही लोक घरातून जुन्या अशुद्ध वस्तू, खराब झालेले सामाने, जुने कपडे टाकून देतात, जेणेकरून घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहील. पण या काळात नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये 9 कोणत्या स्वरूपात आपल्या घरामध्ये निवास करेल हे सांगता येत नाही. त्यामुळे चुकूनही या कालावधीमध्ये कोणतीच वस्तू आपल्याला घरातून बाहेर जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. काही लोक आपल्याला पैशाची मागणी करत असतात, मग ते पैसे उसने किंवा उधार असणे किंवा मागणे किंवा कोणाला कर्ज द्यायचं असेल तर चुकूनही पैशाचा व्यवहार या नवरात्राच्या 9 दिवसात आपल्याला टाळायचा असतो. त्याचबरोबर या कालावधीमध्ये तर तिळाचं तेल जे आहे तर ते प्रामुख्याने आपल्याला घरातून कोणालाही द्यायचं नाही, कारण की असं म्हणतात की तिळाच्या तेलामध्ये साक्षरता देवी लक्ष्मीचा निवास करत असते. या कालावधीमध्ये चुकूनही तिळाचं तेल कोणालाही द्यायचं नाही. त्यानंतर पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजेच झाडू हा आपल्याला घरामध्ये साक्षरता लक्ष्मीचं स्वरूपात असतो. त्यामुळे आपल्याला झाडू देणंसुद्धा आपल्याला या कालावधीमध्ये टाळायचं आहे. कारण बघा, झाडू हा आपल्याला घरामध्ये लक्ष्मीचं पूजनाच्या वेळी पूजत असतो. जुना झाडू आपण त्या नवरात्राच्या कालावधीत बाहेर काढत असतो तर त्याचीसुद्धा आपल्याला दोष लागत असतात. त्यामुळे तुम्ही नवरात्रामध्ये नवीन झाडूची खरेदी करू शकता, पण जुना झाडू हा चुकूनही घराच्या बाहेर टाकू नका. या साध्या साध्या गोष्टीचं पालन आहे जे आहे तर ते आपल्याला या नवरात्राच्या 9 दिवसामध्ये करायचं आहे, तरच आपल्याला त्याचं जे संपूर्ण फळ आहे ते मिळेल, देवी आपल्यावरती प्रसन्न होईल. तर या चुका नक्की टाळा आणि व्हिडिओला आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि